रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे बदलापूर शहराचे अध्यक्ष माननीय गायकवाड साहेब या ठिकाणी कार्यक्रम उपस्थित झाले. व बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीने त्यांचं सर्व स्वागत करतोय. या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं आम्ही बहुजन जनता फाउंडेशनच्या वतीने स्वागत करतो. यानंतर कवितातून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पुण्यावरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत कविता सिंगर यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी एक गीत गावं.
तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा करून आपल्या सर्वांना माझा जय भीम. आपले मान्यवर आज बोधिसेनजी आणि राजगुरू अंकल माझ्या वडिलांच्या जागी आहेत ते. मी लहान त्यांच्या समोरच झाले आणि त्यांनी इशारा केला तिथंच मी लग्न केलं. म्हणजे सगळ्यात प्रथम मी जर कोणाला दाखवलं असेल की काका अशी अशी स्थळं आलेले आहेत, तुम्ही चॉईस करा, तर काका स्वतः माझ्याबरोबर पुण्याला आले, घर बघितलं, मुलाशी बोलले, घरच्यांशी बोलले आणि बोलले इथे डन करून टाकूया. म्हणजे माझे कर्ता आणि करविता राजगुरू काका आहेत. आज त्यांना ऐंशी वर्षाच्या आणि बोधिसेनजी मान्यवर त्यांना पंच्याहत्तराव्या वर्षीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप दीर्घायुष्य व्हावं आणि अशीच सेवा करत राहावं हे त्या बुद्धाचरणी आणि बाबासाहेबांच्या चरणी आज मी वंदन करते. जास्त वेळ न घेता अजूनही खूप जण येत आहेत आणि जास्त वेळ न घेता एक मी छोटंसं गाणं गाते आज. सगळ्यांनी टाळ्यांची साथ द्या म्हणजे जरा बरं वाटेल. असं वाटत नाही आपल्याला रिदम नाहीये म्हणून आपल्याकडे. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, त्यांनी दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, त्यांनी दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. त्यांनी दिधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. समाजान होत ज्यांना टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ऊर. समाजान होत ज्यांना टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ऊर. पंचशीलाचे पाईक व्हा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. पंचशीलाचे पाईक व्हा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. धर्म धम्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही ते हित भारे. धम्म धम्म जाती पाती फेकून द्या रे, नव्या मानवाचे तुम्ही प्रेषित यारे. पंचशीलाचे पाईक व्हा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. पंचशीलाचे पाईक व्हा, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. साऱ्या विश्वाला बुद्ध हवा. अशीच आपली पण आपल्या माणसांसाठी खूप आवश्यकता आहे. बोधिसेनजी आपली आणि राजगुरू अंकल आपली सगळ्यांची अशा लोकांची खूप गरज आहे आपल्या लोकांसाठी. दुसऱ्यांसाठी माहीत नाही, पण आपल्या लोकांसाठी अशी माणसं खरंच खूप जगावी आणि खूप त्यांना बुद्ध भगवान आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाने त्यांचं आयुष्य शंभराच्या वरती जावं अशी बुद्धांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.